हॅलो गाईज, जय श्री कृष्णा. कशा आहात तुम्ही? तर आज आपण बनवणार आहोत गिलक्याची भाजी खूप सोप्या पद्धतीने. बघू शकता, मस्त बारीक असे गोल गोल गिलके कापून घ्यायचे आपल्याला, बिलकुल असे. आणि गॅस चालू करायचा आहे, त्याच्यावर ठेवायची आहे कढाई. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं का त्याच्यामध्ये जिरं टाकू. जिरं चटकून गेलं का त्याच्यामध्ये लसण आणि कढीपत्ता टाकून चांगलं असं मिक्स करून घेऊ. बघू शकतो त्यांचा कलर चेंज झालेला आहे. आता त्याच्यामध्ये धुतलेले गिलके घालायचे आहे, जे आपण बारीक कट केलेले होते. खायला खूप छान लागते, नक्की बनवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता त्याच्यामध्ये बेसिक मसाले टाकणार आहोत. काश्मीरी लाल मिर्च एक ते दीड चम्मच, हल्दी पावडर अर्धी चम्मच, धनिया जिरा पावडर अर्धी चम्मच आणि गरम मसाला अर्धी चम्मच. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये धुतलेली मूग डाळ आहे, पाच ते दहा मिनटं भिजून घालायची आहे आणि मग घालायची आहे. त्याच्यामध्ये स्वादानुसार नमक टाकलेलं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून त्याला दहा ते पंधरा मिनटं शिजू द्यायची आहे. फ्रेश फ्रेश धनिया घालायचा आहे. बघू शकता तुम्ही, दहा ते पंधरा मिनटामध्ये आपली भाजी चांगली अशी तयार होऊन जाते. नक्की बनवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.